ओम शांती. आज आहे 02-05-2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, एकांतामध्ये बसून स्वतःशी गोष्टी करा की मी अविनाशी आत्मा आहे, बाबांकडून ऐकत आहे, ही प्रॅक्टिस करा. प्रश्न आहे, जी मुले आठवणीमध्ये निष्काळजी आहेत त्यांच्या मुखातून कोणते बोल निघतात? उत्तर आहे, ते असे म्हणतात, आम्ही तर शिवबाबांची मुले आहोतच, आठवणीमध्येच राहतो. परंतु बाबा म्हणतात या सर्व थापा आहेत, निष्काळजीपणा आहे, यामध्ये तर पुरुषार्थ करायचा आहे. पहाटे उठून स्वतःला आत्मा समजून बसायचे आहे, रूहरिहान करायची आहे, आत्माच बोलते. आता तुम्ही देही अभिमानी बनता. देही अभिमानी मुलेच आठवणीचा चार्ट ठेवतील, फक्त ज्ञानाच्या बढाया मारणार नाहीत. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, ज्ञान ऐकविण्यासोबतच योगामध्ये देखील राहायचे आहे. चांगले मॅनर्स धारण करायचे आहे, खूप गोड बनायचे आहे, मुखावाटे कधीही कटू वचन काढायचे नाही. दुसरा पॉइंट आहे, अंतर्मुखी बनून एकांतामध्ये बसून आपणच आपल्याशी रूहरिहान करायची आहे. पावन बनण्याच्या युक्त्या शोधून काढायच्या आहेत. पहाटे उठून बाबांची अतिशय प्रेमाने आठवण करायची आहे. आजचे वरदान आहे, वायरलेस सेटद्वारे विनाश काळामध्ये अंतिम डायरेक्शनला कॅच करणारे वाईसलेस भव. स्पष्टीकरण आहे, विनाशाच्या वेळी अंतिम डायरेक्शनला कॅच करण्यासाठी वाईसलेस बुद्धी पाहिजे. जसे ते लोक वायरलेस सेटद्वारे एकमेकांपर्यंत आवाज पोहोचवितात, इथे आहे वाईसलेसची वायरलेस. या वायरलेसद्वारे तुम्हाला आवाज येईल की या सुरक्षित स्थानावर पोहोचा. जी मुले बाबांच्या आठवणीमध्ये राहणारी वाईसलेस आहेत, ज्यांना अशरीरी बनण्याचा अभ्यास आहे, त्यांचा विनाशामध्ये विनाश होणार नाही, परंतु स्वेच्छेने शरीर सोडतील. स्लोगन आहे, योगाला बाजूला करून कर्मामध्ये बिझी होणे हाच निष्काळजीपणा आहे. ओम शांती.